नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. ब्रेकिंग बातमी आहे नगरसूल-हडप सावरगाव परिसरातून. मान्सूनपूर्व वादळी पावसाचा तडाखा. नगरसूल-हडप सावरगाव परिसरात शनिवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसात नगरसूल आणि हडप सावरगाव परिसरात प्रचंड नुकसान. घरांचे पत्रे उडाल्याने मोठी पडझड व घरांचे नुकसान. 4 ते 5 जण गंभीर जखमी. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले. नगरसूल पवार वस्तीवर शरद पवार यांच्या घराचे संपूर्ण पत्रे उडून 100 ते 150 फुटापर्यंत जाऊन पडले. या घटनेत आराध्या बंड वय 12 वर्ष ही मुलगी गंभीर जखमी झाली आहे. तर शरद पवार, श्रावण पवार हे किरकोळ जखमी झाले. हडप सावरगाव येथील योगेश घोडेस्वार, निवृत्ती घोडेस्वार, सीताराम घोडेस्वार यांच्या घराचे पत्रे उडाल्याने मोठे नुकसान झाले आहे. तसेच बबन कोल्हे यांच्या घराचे वादळाने पत्रे उडाले आहे. भागवत काजळे यांच्या घरासमोर बांधलेल्या गाईला पत्र्यांमुळे गंभीर दुखापत झाली आहे. गाईच्या मानेवर 300 टाके पडले आहेत. दरम्यान शिवसेना नेते संभाजीराजे पवार यांनी नगरसूल येथील शरद पवार आणि हडप सावरगाव येथील योगेश घोडेस्वार, बबन कोल्हे यांच्या नुकसानग्रस्त घरांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
तहसीलदार साहेबांना पाठवून त्यांना करतील ते पंचनामा आणि आम्ही वैयक्तिक मदत करणार आहे, ती पण देतो तुम्हाला उद्या सकाळी. हां.
योग्य ते सकाळी आलं म्हणलं हे एवढ्या फाट्या आणते ते बरं झालं पाडलं नाही तर आमचं कामच केलं.
कोणाचं आहे? कोणाचं आहे?
दोन्ही भावाचे
मिलिटरी का ना? 2 मिनिटं तुम्ही अशी मागे, इकडे मागे. काचा बरं, काचा बरं. तिथे उभं आहे. आहे ना? बस उकडे, बस उकडे. तीन पंचनामे करावं लागेल.
त्यांचे का? काय नाव आहे त्यांचे?
दादांना बोलवून घ्या.
निवृत्ती.
हां, तीन घर आहे. हे पत्र केवढे आहेत साधारणपणे? हे सगळे फुटले बघ खाली.
असे पोटाची धरले तिच्या डोक्यात पडले येतात.
हां हां, दवाखान्यात नाही गेले तुम्ही? कुठं? नगर काय असं चक्कर वगैरे उलटे उलटे नाही का? नाही का?
ए घरीला त्याला.
तुम्ही संध्याकाळी जेवले नसेल कारण 7 वाजता झालं नाही.
स्वयंपाक करण्याचा चान्सच नाही भेटला.